हाय फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉगमध्ये परत एक वेळेस तुमचं स्वागत आहे आणि आजपासून आपला ब्लॉग कंटिन्यू राहणार, गॅप नाही राहणार. आता तुम्ही म्हणत असणार की बरेच दिवस गॅप पडला असेल, तर कारण पण तसं आहे, तुम्हाला आनंद होईल त्या गोष्टीचा. तर कुठं बिझी होती का, बिझी होती का माझा ब्लॉग आला नाही, आजारी होती का, किंवा काही कामात होते का, काही चाललेलं होतं का वेगळं काही, तर हे तुम्हाला मी सांगणार आहे. पण आता आणि पुढे काही दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहीत पडणार आहे ती गोष्ट. तर राहिला विषय असं की आपला 8 दिवस मी काउंट केले, टोटल 8 दिवसाचे आपल्याला ब्लॉगमध्ये गॅप झालेला आहे. तर ते 8 दिवस आपल्याला भरून काढायचे, कारण की विषय इथे माझ्या स्वप्नांचा आहे, माझ्या नवऱ्याच्या स्वप्नांचा आहे आणि विषय 90 दिवसाचा चॅलेंज आपण आहे जो आपण ब्रेक केला आहे, तर ते दिवस भरून काढावे लागतील. तर बघू आता कसं भरून काढता येतं, काही ना काही तर करेलच. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आजच्या पूर्ण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आज पूर्ण दिवसाचा शेड्यूल कसा आहे, दिवस कसा आहे. चलो फिर मिलते कुछ देर में. अभी झटपट पटापट भात पण बनवायचा आहे नाही, ठीक आहे, ओके चालेल. आहे ना थोडा, मग जाऊ द्या. मग भाकरी चारच बनवू ना. गरम पाणी सकाळचं. काय बोलताय आई? हो हो या. हे ना उचलावं लागणार आहे मागून, चांगलं नाही दिसत असं. आएगा एक दिन बडा घर लेंगे हम भी खुद का, ऐसा टप टिप. तर आता आपल्याला करायचंय पहिले देवपूजा आणि त्याच्यानंतर भाकरी बनवायच्यात आणि भाकर बनवून झाल्यानंतर भाजीचं मटेरियल बनवून ठेवायचं. आई भाजी घ्यायला गेलेत. चलो फिर आता पटापट करून घेते. पहिले देवपूजाच करते बाबा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम.
घ्या राव.
हा.
घे. भेटलं.
पहिले कांदे टाकून दिले असते तर.
कांदे टाकून.
म्हणजे कांदे बी होतील आणि खोबऱ्याला टाइम नाही ते तोपर्यंत येऊन जाईल ना.
किती, चार पाचच घेऊ ना?
हा. तू चहा घेणार का?
नाही.
दुधाचं ठेवून दिलं का आतमध्ये?
हा, इथं पसर दिसत होता. हे मी तिकडे कापून आणते.
कापते.
नाही.
काय पडलं बाबा इथे? कापडच नाही पडलं का?
इथंच ठेवून दे.
बेटा, तू नाश्ता करतो का? तिथे बस ते सफरचंद मी ते.
गर्दीत वर्दी गॅस संपला आमचा, सिलेंडर संपला.
हाताने आवाज केला म्हणून. सोड सोड सोड. तुटून गेलेत त्याचे, ते इथून निघालेले.
सांभाळा सांभाळा म्हटलं.
तिथं हा बाई बघितला ना किती चालू रे.
कोणा बाय तो सिलेंडरवाला.
ते गॅस, हा ते गाववाल्यांच्या घरी ते तुटलेलं आहे बेटा. हे बघ हे तार जेव्हा आपण अटकवतो ना लगेच निघतो, आज ते निघतच नाही.
आता आमचं सिलेंडर संपलं आणि या सिलेंडरला काय माहिती काय प्रॉब्लेम येतोय. हे जेव्हा आलं ना त्यावेळेस हे तुटून आलेलं, आईन ते बोलताय, आणि ते हे झाकण आहे ते उघडत नाही, वरचं कॅप राहते ना ते उघडत नाही आहे. आता बघू कोणाच्या घरी जर भेटत असेल सिलेंडर तर होईल काम, नाही तर सगळं बाकी आहे. आणि हे सगळं सकाळी सकाळी होतंय, राहून त्यांना डब्बा द्यायचा आहे, भाकरी बाकी आहे, भाजी बाकी आहे अजून. म्हणजे भाकर कशी होऊन गेली, भाकरची वाट लागली डायरेक्ट. सिलेंडर जे देतात ना त्यांना कॉल केलेला राहून त्यांनी, ते बोलतात की मुसळणे तोडा म्हणे, झालं तर काही आपल्यालाच बोलतील ना नंतर. आणि रिस्की काम आहे, कशाला जीवाशी खेळायचं, चांगलं थोडी आहे. आणि कारण की आई बोलताय त्याला जेव्हा आणलं ना त्यातनं आवाज पण येत होता, म्हणजे असं गॅस लीक होत होता असं म्हणत होते ते.
चालेल का? असा आवाज बस पडवीत होय ना तो म्हणा घरमा.
काय म्हणतोय
त्यांचा येस
तो बोलला मुसळ नाही, डायरेक्ट करून टाका बोलतो की काय.
आज जर काही झालं मग
तेच ना, मी त्याला तेच बोललो.
त्याला म्हणा तुझं घेशील का आमच्या एवढ्या लोकांची जबाबदारी,
त्याला म्हणा तुला मी आता खाली बघितलं म्हणा.
हा तेच ना, तो बोलतो टाइम लागेल.
ये ना म्हणा, मग तुम्हीच या म्हणा, करून द्या. देताय
ती बाई तिथं जेवण बनवायची नाही, ती देत होती. त्यांचा हेच की आपला भारत आहे ना.
भारत यांचा पण नाही बाजूचा,
थांब थांब, बघून घ्या ना ते जरा एकदा.
मला कामाला जायचं नाही ना अजून.
<coughs> बिना जेवणाचा जाईल म्हणा मी डायरेक्ट, डब्बा बिन काही नाही.
हा तो किती टाकायचं?
स्वयंपाक तरी होऊन गेला असता.
हा
मी हात धुवू का?
हा,
थोडं बघा जरा लवकर, ठीक आहे.
तिथं बनवते ना त्यांनी बोल सांगितलं बनव.
ते चालेल त्यांच्या घरी चालेल, ठीक आहे. माझा काय व्हिडिओ चालू आहे, मला विषय भेटलाय. <laughs> काय आमचा गेलाय गॅसच कुकर तिकडे गेलाय. आणि भाकरीचं काय, हा हा तुमची एखादी भाकर झाली म्हणा, तर आम्ही इकडे आलो होतो.
परवा दिवशी चालेल मला ताई.
ठेवला
हा गॅसवर ठेवून आले.
किती शिट्टी द्यायची?
एकच झाली अजून,
शिट्टी नाही झाली अजून काही.
एक झाली नाही.
झाली.
हा एक झालेली.
ती भाकर घेऊन येऊ तावा.
भाकर पण खराब झाली.
मग ती भाकर घेऊन एकाकडे.
तुमचं वेगळं आहे का गॅस सिलेंडर वेगळं आहे तुमचं?
असेल ना? हा, आमचा HP आहे.
HPचा.
म्हणजे आपल्या हॉटेलला भारतचे असतात, इथे HPच आहे.
हा सकाळी सकाळीच झालं सगळं घाईघाईमध्येच.
प्रॉब्लेम झाला.
तेच ना, त्यांना डबा द्यायचा आहे. भाकर पण येऊन गेली इकडे.
भरपूर आभारी आहे तुमची मी, कारण की हे दोघं जण आहेत ना, खाणारे नाहीत ना, म्हणून मी तिकडे गेली नाही.
नाही ना, असं काय करते आपण. हा.
तुम्ही खातात का? तुमच्याकडे चालतं नॉनव्हेज चालतं तुमच्याकडे?
भाकरी हे झाली असेल आता. काय? हो हो, चालेल.
राव त्यांच्या घरी भाजी होणार आहे आपल्यावाली. आता मसाले वगैरे फोडणी द्यायला आहे ते घेऊन चालले तिकडे.
भाकर.
भाकर आता इकडे बनवते एक, आणि तिकडे असं ताव्यात घेऊन जाईल, प्लेटमध्ये घेऊन जाईल आणि तिकडे ताव्यात टाकायला.
फक्त गरम करायला.
म्हणजे किती खाण्यासाठी किती आधी राहिलं असतं ना असं तर डब्बाच कॅन्सल केला असता मी आज. तरी पण येणार आहे.
नाही, तो येणार आहे अर्धा.
हा, येऊ दे येऊ दे.
बघा एकच भाकर बाकी.
तो होऊन जाईल बाकी.
तर फ्रेंड्स आपली इथं भाकर बनवून झाली आणि आपण ही भाकर घेऊन चाललोय आता तिकडे शिजवायला त्यांच्या घरी. चलो.
भाकर गरम.
हा मग आता एकच भाकर राहिलेली आहे, गॅस नाही ना, तिकडे जातो. आपल्यामुळे त्यांना त्रास सकाळी सकाळी. हे यांचं काय, यांचं मस्त चाललंय आरामात खायचं प्यायचं. हे बघ हाय का काही टेन्शन? बायका फिरतायत घरातल्या.
आपण पण मदत करू काही त्यांना.
हा ते असू द्या, पण असं नको दिवस बाबा नको, <laughs> त्यांच्यावर पण नको असं.
आपण पण मदत करू त्यांना.
हे बघा मला हसायला येतंय. बरं आहे घर जवळ जवळ आहेत, गल्ली बिल्ली राहिली असती ना हसण्यासारखं राहिलं असतं.
ज्वारी आणि ज्वारी आहे का?
हे घ्या.
मध्ये इथं दडलं होतं.
तुमच्या थापूनच भाकरी का?
हो हो.
हा
थापून.
हा, दोन ऑलरेडी झालत्या, तिसरी आतापर्यंत आमचा टिफिन बांधून गेला असता, कधीपासून आल्या नव्हतोय.
अजून काही लागणार आहे?
नमकची बरणी.
नमकची बरणी आणू का?
हे बाकीचा.
तुम्ही व्हाईटवाला वापरा ना.
हा, टाटा नमक आहे.
तर ही एक भाकर बनवून झाली, तो फिर चलो रिटर्न. डेंजर आहे पण हा, असं कधी वाटलं नव्हतं, असं पण कधी करावं लागेल. <laughs> एक झाली आता एक टाकली दुसरी.
आताच जेवण गेले ना.
ही आधीची झालेली ना, आधी गॅसवर टाकली आणि लगेच गॅस बंद झाला.
बाबा नको असं, कारण की ना सकाळी सकाळी डब्बा द्यायचा असतं, सकाळी सकाळी सगळी घाई गर्दी असते आणि एक एक वस्तू तिथे घेऊन जावं लागतं, एक एक वस्तू आणावी लागतात, पाणी, नमक. सकाळी सकाळी मॉर्निंगची धावपळ झाली. आता हे नमक, आता नमक.
याच्यात तांदूळ टाकले ना मग उन्नी घ्यायची गरज नसते.
ठीक आहे.
मऊ पण आहे तो थोडा तिला.
हा, पण आमच्या घरी पोरांना बी आवडते तांदूळ. आम्ही भात बी तसं खिचडी भात पण खातो ना हो जास्त.
ही भाकरी असं चिकन मटन बरोबर, मटन खाता की नाही तुम्ही?
हा, खातो ना.
मटण खातो.
आता मटनच आणलं.
त्याच्याबरोबरच चांगली लागते ना ही भाकरी.
हो, ही हो, ही पण.
रस्सा. म्हणजे शाकाहारीपेक्षा त्याच्याबरोबर चांगली असते.
हा, काल.
आम्ही नॉनव्हेज जर असेल ना, चिकन मटन, की मग हे आणतो, म्हणजे याच्यात ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी.
हा, मग बाजरीची.
तुम्ही कोणते खातात मग जास्त?
तांदळाची व्हाईट.
तांदळाचे.
आता काल बाजरीचीच बनवली होती, मग तिला म्हटलं आज अशी बनवू आपण. काल बाजरी बनवली होती.
आता बघा एक एक वस्तू घेऊन जावं लागतं.
काय
हे पीठ आपण म्हणत नाही का ते घट्ट करण्यासाठी केसरचं पीठ म्हणतो बाकी लोक, डाळीचं पीठ आहे.
घट्ट
आणि काल पण ना ते तुम्हाला माहिती आहे का नाही काय माहिती, आमच्याकडे एवढं पडेल तर शेंदोड्या बोलतात त्याला.
शिंगाडा.
नाही नाही,
शेंदोड्या शेंदोड्या
शेंदोडा.
काकडी वाईक असते ना, ते छोटे छोटे नसतात का शेतामध्ये येतात, कडू लागतात.
तसं ना तसं
ते टरबूजासारखं लांबट
ते तशीच. हा,
नाही,
आकाराचे ना.
एवढंच राहतं एवढं.
एवढे एवढेच असतात.
तुम्हाला दाखव.
ते काय कराय खातात का काय?
त्याची भाजी बनवता, पण काल ना ती भाजी बी थोडी एक अर्धी त्याच्यात मिक्स झाली असेल ना कडू.
अच्छा अच्छा.
बऱ्याच बघितल्या तेव्हा कडू लागली नाही, आणि एका एक दोन असली तर भाजीच कडू झाली.
हा.
आता राहून त्यांचा डब्बा पूर्ण तयार झालेला आहे. भाकर त्यांनी अर्धीच घेतली, बाहेरून पार्सल मागवणार आहेत. आणि भाजी याच्यात आहे पूर्ण डब्बा मोठा. आणि राहून त्यांनी बघा घरीच ऑफिस चालू करून दिले आज. काय राव, घरीच ऑफिस चालू करून दिला आज?
आता एवढं लेट झालं तर काय करावं लागेल. लॅपटॉप आहे आता तर चालू करून आले.
बरोबर आहे.
आणि आता झालाय ना तुमचा डब्बा?
हा डब्बा झालाय, तुम्ही जाऊ शकतात.
का निघतो का
बघा ना, रोज म्हणजे राव एवढ्या लवकर चालले जायचे, आज 11 वाजले भाजीमुळे. पण काही का असेल, भाजीचा स्वाद तर भेटेल ना तुम्हाला.
फिरून आले ना पाहिजे.
मस्त फिरून आले, वेगवेगळ्या घरचं चव आहे, पाणी इसगाव तिसगाव, एकदम मस्त बोलले, इसगाव तिसगावचं पाणी आहे.
भांडे वेगवेगळे.
या चुल्यावरून त्या चुल्यावरती.
HPचा गॅस आहे, भारतचा गॅस आहे. भाजी एकदम टेस्टी लागणार आहे. संध्याकाळी ब्लॉग बघणार ना तुम्ही लोक?
टेस्ट बघू ना कशी आहे.
हा, भाजीची टेस्ट बघेल आता कशी समजेल, खाल्ल्यानंतर समजेल.
बरोबर.
संध्याकाळी जेव्हा ब्लॉग वगैरे बघणार ना तेव्हा समजेल, अरे बापरे एवढी मेहनत लागली भाजी बनवायला.
हा.
<laughs> पण पुरेल ना तेवढी भाजी एवढ्या लोकांना?
हो पण तीनच जण आहेत.
पुरेल. आणि बाकीचा स्टाफ
बाकी ते नवरदेव आणि त्यांचा एक भाऊ होता, ते गेले बाहेर वॉटर पार्कला बाहेर गेले फिरायला.
फिरायला. कालचं बघितलं का तुम्ही कमेंट वगैरे?
वेटेश्वर. काय?
कालच्या ब्लॉगचे कमेंट बघितल्या का तुम्ही? थोडे तर डायरेक्ट <laughs> त्या नवरदेवाला
हा? हा? कोण विचारलं?
कुठल्या तरी एका मुलीने कमेंट केलेली, मराठी आहेस का म्हणून.
अच्छा, डायरेक्ट मुलीने विचारलं, मुलीच्या वडिलांनी नाही विचारलं ना?
हा, म्हणजे कमेंट <laughs> हा, अजून मुलीच्या वडिलांनी नाही बघितलंय तो ब्लॉग.
स्थळ मुलीच्या वडिलांकडे यायला पाहिजे ना फॅमिलीकडे.
ती म्हणत पण असेल मनातल्या मनात, नको बघू देऊ
माझी कमेंट वाचल्या.
<laughs> माझी कमेंट वाचलेली. तर छान ना, मला इतकं हसायला होतं ना, अरे वा म्हटलं, आपल्यामुळे कुणाचं तरी स्थळ जोडतंय किंवा आपल्यामुळे काहीतरी होतंय, कुठे ना कुठे जोडतंय.
मग घे ना, चालू कर स्थळ जमवायचं. आमच्याकडे स्थळ जुळवलेला जातील असं टाक ऍड टाक.
हे का? हा, म्हणजे एक इन्कम सोर्स तरी चालू होईल माझा मला. युट्यूब वाले मला काही पैसे देत नाहीये, ऍटलिस्ट हे तरी देतील हे लोक, हो ना?
बरोबर.
<laughs> करायला पाहिजे. तुम्ही निघताय आता की मी पटकन 15-20 मिनिटं आवरते आणि मग थांबतात माझ्यासाठी?
चालेल ना, चालू कर. 15-20 मिनिटं नाही, माझ्याकडे टाइम नाही, मी लगेच
हो. नाही, हा अजून अर्धा तास भाजी लेट झाली असती ना तर थांबले असते, मग थांबले असते, भाजीसाठी थांबले असते, माझ्यासाठी नाही.
हा मग थांबलो असतो ना, भाजीसाठी थांबेल ना.
चांगलं नाही असं. चला मला पण निघायचंय, 11 वाजले. तर आता घरी आली आणि आता जेवण वगैरे करतो. तर मी शॉपला बघितलं, एडिटिंगचं काम हातात मी घेतलं शॉपला, तर बघितलं की ब्लॉग खूप मोठा झालेला आहे. तर ब्लॉग मी इथे एंड करते आता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट करून. तर आम्हाला तर खूप मजा आली, म्हणजे ह्याच्या आधी कशी जशी धावपळ झालेली नव्हती, खूप खतरनाक धावपळ झाली. तर आता खातो पितो जेवतो, थोडा आराम करतो आणि एडिटिंगचं काम पूर्ण करायचं आहे. काम झाल्यावर अपलोडिंगला लावून देईल, कारण की शॉपला नेट नसतं माझ्याकडे. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि कमेंट करा. मला तर खूप त्रास झाला आणि हसायला पण आलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सांगा. चलो मिलते अगले व्हिडिओ में.